राहुरी फॅक्टरीत अज्ञात चोरट्यांचा धुमाकूळ. श्री मोटर्स दुकानातून पळविला लाखो रुपयांचा मुद्देमाल. राहुरी फॅक्टरी येथील वैष्णवी चौकात असलेल्या रवी कदम यांच्या मालकीचे श्री मोटर्स या दुकानात दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी चोरी केली. या चोरट्यांनी दुकानातील उच्च दर्जाचे मोटरसायकल टायर तसेच विविध स्पेअर पार्ट्स असा लाखो रुपयांचा मुद्देमाल घेऊन फरार झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रात्रीच्या सुमारास अज्ञात भामट्यांनी दुकानाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. दुकानातील उच्च दर्जाचे मोटरसायकल टायर आणि इतर महागडे साहित्य त्यांनी सहजपणे चोरून नेले. सकाळी चोरीची घटना उघडकीस आल्यानंतर दुकानमालक रवी कदम यांनी तत्काळ पोलिसांना कळविले. घटनेची माहिती मिळताच देवळाली प्रवरा नगर परिषदचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांना तातडीने तपास गतिमान करण्याच्या सूचना केल्या. दरम्यान राहुरी फॅक्टरी परिसरात गेल्या महिन्याभरात चोरीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाल्याचे नागरिकांनी सांगितले. आठवड्याच्या बाजाराच्या दिवशी जवळपास दर रविवारी मोटरसायकल चोरीला जाण्याच्या तक्रारी वाढल्या असून गाड्यांचे टायर चोरी होण्याच्या घटना देखील वारंवार घडत आहेत. या प्रकरणी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने घटनास्थळी पंचनामा करून गुन्हा दाखल केला आहे. चोरट्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तपास सुरू केला आहे. शहरातील वाढत्या चोरीच्या घटनांबाबत भाजपा राहुरी फॅक्टरी शहराध्यक्ष वसंत कदम यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. चोरीच्या घटना तातडीने उघडकीस आणून चोरट्यांना जेरबंद करण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा त्यांनी दिला आहे. एस आर ट्वेंटी फोर न्यूजकरिता रमेश खेमनरसह सोमनाथ वाघ, राहुरी.